नमस्कार मित्रांनो, आज आपण HDB Financial Services जी कंपनी, तिचा जो IPO येतो आहे त्याच्यावर चर्चा करणार आहोत. हा IPO खरंच चर्चेचा विषय ठरला आहे, कारण जे इन्व्हेस्टर्स कंपनीचा शेअर लिस्ट होण्याआधी परचेस करत होते तेव्हा तो 1250 रुपयाला त्यांना तो मिळत होता. पण IPOमध्ये प्राईस बँड या कंपनीने 700 ते 740 या दरम्यान ठेवलेला आहे. म्हणजे जे जुने इन्व्हेस्टर होते की ज्यांनी अनलिस्टेड इक्विटी शेअर परचेस केले होते जुने, त्यांना आता यावेळी लॉस होणार. जे इन्व्हेस्टर कंपनी लिस्ट होण्याआधी इक्विटी शेअर खरेदी करतात, त्यांना आशा असते की जेव्हा कंपनी लिस्ट होईल तेव्हा त्यांना एक Listing Gain मिळेल. पण या कंपनीच्या IPOमध्ये वेगळं झालेलं आहे, कारण की जेव्हा कंपनी लिस्ट होण्याआधी या कंपनीचा शेअर होता 1250 रुपयावरती, पण IPOमध्ये यांनीच 700 ते 740चा प्राईस बँड काढलेला आहे. त्यामुळे जे जुने इन्व्हेस्टर होते त्यांना पूर्णपणे लॉस होईल किंवा जर Listing Gain झाला तरी पण ते ब्रेक इव्हनला येतील. बिझनेस आणि कंपनी अनालिसिसमध्ये HDFC बँकेची सबसिडरी आहे. 94% स्टेक HDFC बँकेने घेतलेला आहे HDB financial सर्व्हिसेसमध्ये. तसेच HDFC बँकेचा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. 1,06,880 कोटीचा डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ आहे. 19.2 million customer base आहे. भारतात मिडल क्लास आणि MSMEमुळे क्रेडिट डिमांड खूप वाढू लागली आहे, त्यामुळे लेंडिंग प्रॉफिटेबल आहे. करंट GDP 6.5 आहे, तसेच इन्फ्लेशनसुद्धा कंट्रोलमध्ये आहे. त्यामुळे इकॉनॉमी सपोर्टिव्ह आहे NBFCसाठी. NBFC sector हा बँक सेक्टरपेक्षा जास्त ग्रोईंग आहे. 20% YoY आहे यांचा. RBIने अप्पर लेअरमधल्या ज्या NBFC आहेत त्यांना स्टॉक एक्सचेंजवर लिस्टिंग कंपल्सरी केलेली आहे, त्यामुळे ही कंपनी लिस्टिंगसाठी आलेली आहे. तसेच जर बँकेबरोबर आपण जर कम्पेअर केले की HDB financial services आणि HDFC bank, तर बँकेचं कसं असतं की बँकेंना SLR आणि CRR हे जे रिझर्व आहेत ते कंपल्सरी RBIकडे मेंटेन करावे लागतात. तसेच प्रायोरिटी लेंडिंग असते बँकांना. ही जे निर्बंध आहेत ते NBFC सेक्टरमध्ये लागत नाही, त्यामुळे याचा NBFC सेक्टरवाल्या कंपन्यांना खूप फायदा होतो. अनलिस्टेड इक्विटी मार्केटमध्ये, म्हणजे थोडक्यात आपण आता फंडामेंटल समजून घेऊया. <clears throat> Unlisted equity मार्केटमध्ये हा शेअर 1250 म्हणजे 6.3 times price to book रेशोवरती हा शेअर ट्रेड करत होता. हसण्यासारखी गोष्ट म्हणजे बजाज फायनान्स, जे की NBFC सेक्टरमध्ये लिडिंगला आहे, त्या कंपनीचा लिस्टिंग असूनही price to book ratio 5 to 8 times आहे. थोडक्यात HDB financial services याचा जो प्राईस टू बुक रेशो आहे हा खूप ओव्हर प्राईस आहे in compare to Bajaj finance. थोडक्यात ही कंपनी जरा महाग म्हणू शकतो आपण, जेव्हा ही लिस्टिंगच्या आधीची गोष्ट आहे ही. आणि हेच कारण आहे की त्यांनी IPOमध्ये त्यांचा प्राईस बँड 700 ते 740वरती आणून ठेवलेला आहे, म्हणजेच बऱ्यापैकी डिस्काउंटमध्ये ते पब्लिक इश्यूमध्ये आणत आहेत. थोडक्यात आपण याला एक प्रकारचे करेक्शनच म्हणावे लागेल. जर त्यांनी शेअर इश्यू हा जो IPO आहे तो जर 1250 प्लसवरती जर आणला असता मार्केटमध्ये, तर बऱ्यापैकी आता लोक हुशार झालेले आहेत, त्यांना समजतं आहे सगळं, तर हा IPO पूर्ण फेल गेला असता. त्यासाठी त्यांनी डिस्काउंट करून अनलिस्टेड इक्विटी मार्केटमध्ये तो 1250ला ट्रेड होतो, म्हणून त्यांनी डिस्काउंट करून प्राईस बँड 700 ते 740च्या दरम्यान आणून ठेवला आहे, जो की 3.3 times price to book ratio आहे आणि हा सपोर्टसुद्धा करतो त्यांच्या फंडामेंटल्सला. आणि मी बजाज फायनान्ससोबत ही कंपनी कम्पेअर करतो, याचा अर्थ असा नाही की कंपनी खराब आहे किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली नाही आहे. तर कंपनीमध्ये अनलिस्टेड इक्विटी मार्केटमध्ये मिसप्रायसिंग झाली होती, ते करेक्शन त्यांनी IPO through correct केलेलं आहे. रिस्क फॅक्टर आणि लिटिगेशनमध्ये कंपनीचा आपण शक्यतो अनसिक्युअर्ड लोन किती आहेत त्याच्यावरती फोकस करतो, कारण त्याचा इम्पॅक्ट जास्त असतो किंवा डिफॉल्ट रेट त्याच्यामुळे वाढतो. तसेच इंटरेस्ट रेट चेंजमुळे पण इम्पॅक्ट खूप येतो यांच्या प्रॉफिटेबिलिटीवरती. तसेच RBIसुद्धा नवीन गाईडलाईन दरवेळी घेऊन येत आहे NBFC सेक्टरसाठी. त्यांचा नेट ओन फंड झालं, त्याची रिक्वायरमेंट किती पाहिजे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप चेंजेस झाले. काही लिगल मॅटर्स आहेत पण ते मटेरियल नाहीत आणि कॉम्पिटिशनसुद्धा खूप आहे या इंडस्ट्रीमध्ये. IPO details या चार्टमध्ये आपण पाहू शकता. 12,500चा फ्रेश इश्यू आहे, त्याच्यामधला 2,500, नाही नाही 12,500चा टोटल इश्यू आहे, 2,500चा फ्रेश इश्यू आहे आणि 10,000चा ऑफर फॉर सेल आहे. प्राईस बँड 700 ते 740 आहे. 25 जून ते 27 जून या दिवसांमध्ये तुम्ही या IPOसाठी अप्लाय करू शकता. HDFC बँकेचे जे शेअर होल्डर आहेत त्यांच्यासाठी 1250 करोडचा सेपरेट कोटा त्यांनी ठेवलेला आहे आणि या IPOची लिस्टिंग जुलैमध्ये एक्सपेक्टेड आहे. मित्रांनो, ही होती आपली चर्चा HDB Financial Servicesच्या IPOवरती. यावर तुमचं मत काय, गुंतवणूक कराल का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.